देवा, ए देवा,
कोण बोलतोय?
अबे तुझा बाप बोलतोय साल्या, बाहेर ये.
तू आणि इथे नीच नालायक माणसं. अरे तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी यायची? मुखट्याने चालतो इथून, नाही तर या कुऱ्हाडीने तुमचे तुकडे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही. अरे माझ्या पोरीच्या जीवनाशी खेळताना तुला जराही लाज वाटली नाही? अरे काय बिघडवलं होतं आम्ही लोक तुझं? सांग ना, काय बिघडवलं होतं?
हे बघ, त्या विषयावर मी बोलायला आलेलो नाहीये म्हातारड्या. तू आधी देवाला बोलव बस.
अरे नसीब समज तुझं की योगा योगाने आज देवा घरी नाही, नाहीतर या क्षणी अरे तुझा मुर्दा पडला असता.
ए! जास्त बोलशील ना तर तुझं चांबडं सोलून काढेल.
एक मुखाने निघ माझ्या घरावर.
हो जातोय जातोय, झोपायला आलो नाही तुझ्या घरी, जातोय. नाही पण जाता जाता आपला एक हिशोब करून टाकू. नाही मी ते तुला कर्ज दिलं होतं ना, ते मला आज आत्ता या क्षणाला परत कर.
कर्ज ठीक आहे ठीक आहे, मी तुझा कर्ज द्यायला तयार आहे, पण मला एक महिन्याची मुदत हवी.
हो. अबे एक महिन्याची काय, एक सेकंदाची सुद्धा मोलत देणार नाही. माझं कर्ज मला
तुला सांगितलं ना की मला एक महिन्याची मुदत पाहिजे म्हणून.
एक महिन्याची 10 वर्षाची मुदत दिली ना तरी तू माझं कर्ज फेडू शकत नाही. अबे अवकात नाही तुझी. माझं कर्ज नाही, पण तू म्हणत असशील ना तर तुला एक फुकटचा सल्ला देतो. नाही माझा सल्ला ऐकशील ना तर तुझं कर्जही फेडलं जाईल आणि तुला मला एक रुपया सुद्धा द्यायची गरज नाही. तुझी ती मुलगी आहे ना आस्था, तिला पाठव ना एक रात्री. या विक्रम पांडेवरती हात टाकतोय, या विक्रम पांडेवरती.
काय रे हरामखोर, एका वयोवृद्ध माणसावर हात उचलताना तुला जराही लाज नाही वाटत?
आणि तुला तुला माझ्या मार्गात नेहमी नेहमी आडवं यायला लाज नाही वाटत? नाही, त्या दिवसची बत्ती कमी झाली वाटते नाही?
तुझ्यासारखे नामर्द मरणार घाबरतात. या सृष्टीतील प्रत्येक जीव जंतूंना मरण आहे.
अच्छा.
आणि तसंही मला सांग, कोणी ते चिरकाल जगायला आलाय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की 100 दिवस कोल्या मेंढ्याप्रमाणे जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा. मी आज मेलो आणि उद्या मेलो काय ते मरणाचा फरक पडतो ना तो तुझ्यासारख्या फक्त भॅड कोल्ह्याला.
भॅड कोणाला म्हणालास रे? मला भॅड म्हणाला?
काय म्हणतो तू?
या विक्रम पांडेला वाघासारखं मारायचं होतं ना याला? मार त्याला वाघासारखा, वाघासारखा मार, मार वाघासारखा.
दीपक,
दीपक काय झालं? चल चल, आपण दवाखान्यात.
हा देवा, आपण दवाखान्यात घेऊन जातो.
दादा, दादा मला माफ कर. दादा, आता माझी वेळ संपली आहे. दादा, मला एक वचन दे
वचन
की तू त्या विक्रम पांडेचा बदला.
साल्या, साल्या विक्रम पांडे, साल्या माझ्या भावाला विनाकारण मारलं, साल्या विनाकारण मारलं. साल्या तुझं काय वाईट केलं होतं रे माझ्या भावाने? माझा भाऊ, माझ्या भावाला मारलं साल्या विक्रम. माझा नाही साल्या, तू माझ्या भावाला मारून फार मोठी चूक केलायस साल्या. या कुऱ्हाडीनं नाही तुझा कचाकच कापलं तर नाव सांगणार नाही साल्या देवा म्हणून. साल्या सोडणार नाही साल्या विक्रम पांडे, तुला सोडणार नाही.
अर्पण केले जीवन सारे, देह झिजविला तुझ्याच साठी. अर्पण केले जीवन सारे, देह झिजविला तुझ्याच साठी.
अर्पण केले जीवन सारे, देह झिजविला तुझ्याच साठी. निरगसाचा हरण जाहला नियतीच्या कोपापायी, निरगसाचा हरण जाहला नियतीच्या कोपापायी, नियतीच्या कोपापायी, नियतीच्या कोपापायी, नियतीच्या कोपापायी, नियतीच्या कोपापायी. विधात्या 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 विधात्या.